नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरात पैसा का टिकत नाही, सारखे आजारपण का आहे, चिडचिड वादविवाद होतात, तर ह्या सगळ्या समस्याचे कारण तुमच्या घरात तर नाही ना? तुमच्या घरात या बाधा तर नाही ना? जर असतील तर आजच या बाधा दूर करा, कारण आपल्या घरात वास्तुदोष नावाचा प्रकार उद्भवतो आणि हा वास्तुदोष असला तर मग घरातले वातावरण खराब होते. आपण ऐकलं असेल सर्पदोष, पितृदोष, मंगळदोष किंवा अन्य कोणत्या तरी ग्रहांचे दोष, परंतु आपल्या घराचा सुद्धा दोष असतो, तो म्हणजे वास्तुदोष. हा वास्तुदोष जर आपल्या घरात असेल तर नक्कीच तुमच्या घरात कधीच पैसा टिकणार नाही. सारखं आजारपण सुरू असेल, चिडचिड, वादविवाद, भांडणं, एकमेकांचं न पटणं, हे सगळ्या गोष्टी सुरू राहतील. याच्यासाठीच आपण आपल्या घरातला वास्तुदोष ओळखावा आणि तो लगेचच दूर करावा. यासाठी कोणती मोठी पूजा, काही उपाय करण्याची गरज नसते. फक्त काही गोष्टी या बदलायच्या असतात, काही गोष्टी या नियमांनुसार आपल्याला ठेवायच्या असतात. आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये त्याच गोष्टी जाणून घेऊ की कोणत्या गोष्टींमुळे आपल्या घरात वास्तुदोष निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो, तुमच्या घरात ईशान्य कोपरा, कोणताही ईशान्य कोपरा, कोणत्याही रूमचा, हॉलचा, किचनचा ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर आणि पूर्व दिशी दिशामधला कोपरा, ह्या कोपऱ्यात जर घाण, कचरा किंवा टॉयलेट बाथरूम असेल किंवा जर तुम्ही काहीतरी भंगारच्या वस्तू ठेवलेल्या असतील तर तुमच्या घरात नेहमी पैसा टिकणार नाही आणि आरोग्य सगळ्यांचे खराब होईल. म्हणून ईशान्य कोपरा नेहमी रिकामा, स्वच्छ आणि सुशोभित असला पाहिजे. दुसरा जो भाग आहे वास्तुदोष होण्याचा तो म्हणजे आपला मुख्य दरवाजा. आपला मुख्य दरवाजा हा नेहमी स्वच्छ असला पाहिजे. त्यावर कचरा, धूळ, माती किंवा जाळं, मळकट असायला नाही पाहिजे. तो तुटलेला फुटलेला सुद्धा नसायला पाहिजे, स्वच्छ असला पाहिजे. त्यावर स्वस्तिक किंवा ओमचं चिन्ह, वरती पंचमुखी हनुमानाचं चिन्ह, घराच्या आतून गणपती बाप्पाचा फोटो, अशा गोष्टी पाहिजे. यामुळे आपल्या घराचे रक्षण सुद्धा होते. त्यानंतर जर आपल्या घरामध्ये कोणते तरी नळ घरातले गळत असतील तर वास्तू दोषामध्ये असं मानलं जातं की नळातून जर पाणी सतत गळत राहिलं तर पैसा वाहत राहतो. म्हणून गळणारे नळ आपल्या घरात नसायला पाहिजे. अजून एक गोष्ट आहे ती म्हणजे घरात अंधार. आता भरपूर लोकांच्या घरात संध्याकाळ झाली तरी अंधार असतो. फ्लॅटमध्ये राहणाऱ्यांची थोडीही प्रॉब्लेम असते, सूर्यप्रकाश येत नाही आणि सूर्यप्रकाश नाही आला तरी आपण लाईटचा प्रकाश करू शकतो. लाईट पेटवायचे, दिवे लावायचे संध्याकाळच्या वेळेस. मुख्य दरवाजावर चांगला लाईट प्रकाश पाहिजे, कारण मुख्य दरवाजा कधीच आपला अंधारात नाही पाहिजे. म्हणून रात्रभर एक छोटासा बल्ब मुख्य दरवाजाच्या वर पेटत राहील, जळत राहील याची आपण व्यवस्था करावी. दिवसभर सूर्यप्रकाश त्या मुख्य दरवाजावर यायला पाहिजे आणि संध्याकाळ तर रात्रभर एक छोटा दिवा किंवा लाईट जळता पेटला गेला पाहिजे. दुसरी गोष्ट ती म्हणजे जुनी व तुटकी वस्तू घरात ठेवायची नाही. तुटलेली मूर्ती असेल, फुटलेली मूर्ती असेल, बंद पडलेली घड्याळ असेल, जुने बूट असतील, चप्पल असेल किंवा निरुपयोगी वस्तू असतील तर याने दारिद्र्य आणि वाद घरात येतील. म्हणून अशा वस्तूसुद्धा घरात ठेवू नका. तर ह्या काही गोष्टी आहेत त्या जर आपण व्यवस्थित नीट नेटक्या ठेवल्या तर नक्कीच आपल्या घरात याचा फायदा होईल, आजारपण दूर होतील आणि पैसासुद्धा टिकेल. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.